तर आता मी फुलं वगैरे सगळी घेतलेली आहे, एवढं सगळं घेतलेलं आहे, पण याच्याकडनंच घेतलेलं सगळं. चला आता झालंय घेऊन माझं, मी पेमेंट करते. केळीचं पान पण घेतलं एक जेवणासाठी. आमच्या इथे आहेत पण ती आता तेवढी म्हणजे मोठी झाल्यात ना, तर ती अशी फाटल्यात बघा, अशी बघा अशी फाटल्यात तिकडे. तर मी असं एक पान पण घेतलं याच्याकडनं. हे घे. हा बघा पान पण घेतलं. चला ते घेतली आणि आता मी गजरे पण बघते इथे. हाय दक्ष, हे बघा आम्हाला आता इथे मी ना देवीचं सामान घ्यायला आलेली, ते बघा भेटलं.
गुरुवारचं सामान घ्यायला.
घेतला तुम्ही?
हा घेतला, फक्त जरा थोडं बाकी आहे तर आली आहे असं.
बरे आहेत ना सगळी?
हो, तुम्ही आता जा मुरबाडला दत्त जयंतीला.
नानी मस्त. हो हो जाऊ नक्की.
याल ना तुम्ही?
हो मग.
फार कुठे फार येत नाही ना.
डायरेक्ट 2 महिने राहिले ना?
तर चला मस्त आता मी देवीचं सामान वगैरे घेतलं उद्यासाठी, गुरुवारांसाठी. आणि मला आता बघितलंच तुम्ही कोण भेटलं, दक्ष आणि दक्षी मम्मी. आता चाललंय घरी, आता भेटूया आपण डायरेक्ट उद्या पूजेच्या टायमाला. Bye.
The next day.
सगळ्यात पहिला आपण हा असा पाट असतो एक बनवून घेतले याच्यावर पूर्ण असा सेट, तर मी हा घेते आणि त्याच्यावरती आपल्याला टाकायचा असतो एक असा नाही का लाल कपडा किंवा हिरवा कपडा असं. तर मी सगळ्यात आधी असं टाकून घेते आणि याला हळदी कुंकू लागलेला आहे, कारण की मागची पूजा मी केलेली आहे म्हणून. आणि मी तसंच ठेवते घडी करून परत. त्याच्यानंतर तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. प्रत्येकाची पूजा करण्याची पद्धत थोडी थोडी अलग असते. मला भरपूर वर्ष झाले, 20 वर्ष जास्त झाले मी लग्नाच्या आधीपासून पूजा करते ही. त्यासाठी मी जशी मांडते तशी मी मांडणी दाखवते, कारण की बऱ्याच ताईंना बघायचं होतं की मी मांडणी कशी करते. तर असं करून आपण गोल असे तांदूळ टाकून घ्यायचे. तर मी घेतलेला आहे कळस, म्हणजे मोठा तांब्यापेक्षा हा बघा हा लहान आहे, माझा खूप वर्ष आधीचा आहे, तर तो थोडा काळा पडलाय जास्त, तो पितांबरीने पण नाही निघत. सो त्याच्यासाठी तर मी आता याला इथे तांदळांच्या मध्यभागी असे ठेवून देते. हा तर इथे तांदळावर मी मस्तपैकी कळस ठेवून घेतलेला आहे आणि इथे ना हळदी कुंकू आहे, त्याच्यात मी पाणी टाकले, मस्त कुंकू असा मिक्स करून घेतलाय सगळ्यात आधी. आणि आता आपल्याला इथे काढायचं आहे एक स्वस्तिक. सो मी सगळ्यात आधी इथे काढते स्वस्तिक. त्याच्या साईडला दोन्ही साईडला 5-5 टिकली लावून घ्यायची, वरच्या साईडला चढवायची अशी. सो आपला स्वस्तिक पण काढून झालेला आहे. त्याच्यात आपल्याला टाकायचा आहे 1 रुपयाचा शिक्का आणि सुपारी. त्याच्यात तांब्यामध्ये पाणी, कलसामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे सोडून द्यायचं आहे. आणि एक टाकायचं आहे आपल्याला हा दुर्व्याचा पात, थोडासा असा तुकडा घेते हे बघा असा, आणि मी टाकून देते ह्याच्यामध्ये. इथे आहेत ना 5 फळांची पानं आहेत, जी की आता नाक्यावर आता ह्याच पद्धतीत भेटतात, कारण की आपल्या आता जंगल राहिलेला नाही, तर फळांची झाडं खूप कमी आहेत. आमच्या इकडे जांभळीचा आंब्याचा पाला वगैरे आहे. आणि ही 5 पानं आहेत ती आपण फळांची फुलांची अशी ह्याच्यामध्ये ठेवून त्याच्यावरती मी ठेवते असं नारळ.
हे बघा, या पद्धतीत मी अशी ठेवते, एकदम घट्ट व्यवस्थित असं बसलं पाहिजे, असं हललं नाही पाहिजे नारळ. सो असा फिट करून घेतलेला आहे मी खूप छानपैकी. सगळ्यात आधी मी नारळाला हळदी कुंकू करेन. हळदी कुंकू करून घेतलेला आहे मी. तर गाईज मी ना देवीचा मुकुट आणलेला आहे खूप सुंदर असा, तुम्ही बघू शकताय कानातले आहेत, नथ आहे इथे. आणि मी आता ही सजवते कशी ते पण तुम्हाला दाखवते, खूप सुंदर दिसते. पूर्ण तयारी कशी करायची, शिंगार कसा करायचा तो तुम्हाला दाखवते आता मी. हे देवीचा मुकुट असा व्यवस्थितपणे एकदम लावून घेते. तर हे बघा, या पद्धतीत मी असा फिट करून घेतलाय मस्तपैकी, एकदम सुंदर असा. तर आता इथे ना मी असा सुंदर प्रिंटवाला एकदम असा ड्रेस असा घेतलेला आहे, म्हणजे मला कारण की ही प्रिंट खूप जास्त आवडते त्याच्यासाठी. तर इथे आपण जे स्वस्तिक काढलेलं आहे ना त्या भागामध्ये मी हा असा बांधून घेईन इथे. आणि ही आहे मस्तपैकी ओढणी देवीची, तर आपण तिला असं ठेवूया. तर इथे आहे ना हा देवीचा सिंगाराचा सामान आहे, जो की आता मी देवीला मस्तपैकी लावून घेते. सगळ्यात आधी मी घालणार आहे देवीला मंगळसूत्र. सगळ्यात आधी मी इथे मंगळसूत्र घालून घेते देवीच्या इथे. तर इथे बघू शकताय असं मंगळसूत्र मी या पद्धतीत घालून घेतला. इथे बघू शकताय खाली दिसते ना. आणि इथे सुंदर अशी मी मोत्यांची माळ आहे जी देवीसाठी मी घेतलेली आहे, ती सुद्धा मी इथे घालणार आहे देवीला. हे बघा. आणि त्याच्यानंतर मी परत इथे घालणार आहे एक मस्त असा कोल्हापुरी सारखा एक महालक्ष्मीचाच हार आहे. इथे तुम्ही बघू शकता जवळून महालक्ष्मी आहे त्या हारावर. तर हा हार सुद्धा मी महालक्ष्मीला आता घालणार आहे. हे बघा किती सुंदर झाला. लेणी आणलेली आहे मी देवीला. मागच्या गुरुवारी मी पिवळ्या कलरची घेतली होती, तर मी या टायमाला व्हाईट कलरची घेतली आहे. ते राहते पूर्ण दिवस. सो बघू शकताय तुम्ही किती भारी दिसायला लागले पूर्ण. हा एक आपली कशी ओटी भरताना आपण हे घेतो ना ओटीला, किंवा कपडा घेतो, असं ओटीचा कपडा म्हणजे ओटीचं सामान असते त्याच्यातलंच मी असं घेते. आणि पूर्ण सामान देवीचा ओटीचा असा इथे बघू शकताय तुम्ही सगळं, हे सगळं आहे. त्याच्यामध्ये मी ही देवीची ओटीचं सामान पण ठेवून देते. हे बघा, हे आहे देवीच्या ओटीचं सामान, मी हे सुद्धा ह्याच्यात ठेवते. हा पूर्ण सुवासिनीचा सिंगार जसा असतो ना तसं माझ्या देवींचा हा सिंगाराचा सामान आहे. मी काय करते, हे कमल आहेत ना, हे पाण्यात टाकल्यावर ह्याची लाईट ऑन होते, पण आता ते ऑन नाही होणार कारण की मी पाटावर रांगोळीच्या जागी हे ठेवते असं. तुम्ही बघू शकताय त्याच्यावर सगळं हळदी कुंकू वगैरे पडलेलं आहे, काय नाही. हे बघा असं ठेवते, म्हणजे देवीच्या समोर अशी आपल्याला पाटावर किंवा खाली रांगोळी काढायची असते, तर मी वरती रांगोळी नाही काढत, मी इथे तुम्हाला दाखवेन रांगोळी काढून, आणि ती पण एकदम सोप्या पद्धतीत दाखवेन, म्हणजे तुम्हाला पण काढायला सोपं पडेल. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचे आहेत 5 पानं, जशी की मी बघू शकता किती सुंदर अशी घेतलेली आहेत, अजिबात खराब नाही. तर इथे पानांचा विडा ठेवलेला आहे मी, 5 पानं आहेत आणि त्याच्यावर आपल्याला टाकून घ्यायचे आहेत मध्यभागी एकदम तांदूळ, असे तांदूळ टाकून घ्यायचे आहेत.
जर तुम्हाला पूजाविधी ही म्हणजे मांडायची माहिती नसेल ना, तर आपल्या लक्ष्मीच्या पुस्तकामध्ये पाठीमागे हे सगळं लिहिलेलं आहे, त्या पद्धतीत पण तुम्ही करू शकताय. आता मला 20 वर्ष झाले हे पूजेला, ह्या म्हणजे लग्नाच्या पासनं, तर त्याच्यामुळे मला अनुभव आहे म्हणून मी डायरेक्ट मांडते. आणि इथे परत आपल्याला घ्यायचं आहे 1 रुपया आणि सुपारी घ्यायची आहे, ती पण आपल्याला ठेवायची आहे इथे या तांदळांच्या वरती. तर इथे बघू शकता विडा, तांदूळ, सुपारी आपण मांडून घेतलेली आहे. तर आता आपल्याला म्हणजे अशी फुलं आहेत पिवळी आणि भगव्या कलरची, तर मी ना आता फुलं वगैरे मांडून घेते. फुल कधी पण ना म्हणजे देवाच्या आपण चरणीच ठेवायचं आहे, देवाच्या वरती नाही फुल ठेवायचं. आता वेणी आहे म्हणून मी डोक्यावर ठेवली, पण आपण कधीही देवाच्या चरणी फुलं ठेवायची असतात, कारण की आपण तेवढे मोठे नसतो की देवाच्या डोक्यावर आपण फुल ठेवू, पण देवाच्या चरणीच फुलं ठेवायची असतात. तर गाईज हा विडा आहे ना जो पानांचा, तो मी थोडासा मध्ये सेंटरला घेतला, कारण की हा फुल राहत नव्हता त्याच्यासाठी. आणि आता तो खूपच भारी वाटते, बघू शकताय तुम्ही. आणि आता ही 2 फुलं ठेवल्यात मी, आता तुम्हाला दाखवते पुढे पुढे मी कशी करते ते. आणि हा जो दुर्वा आहे ना तो मी म्हणजे सुपारीच्या वरती ठेवते. तर आता ना हळदी कुंकू आहे ना म्हणजे तर मी इथे ठेवते हळदी कुंकू, एका साईडला हळदी कुंकू ठेवते आणि एकी साईडला ठेवते मी देवीचा पूर्ण शिंगाराचं सामान, तर मी इथे ठेवते हा, बघू शकता तुम्ही. तर आता माझं पाटावरचं कंप्लीट झालेलं आहे. तर गाईज आता इथे बघा, ही ज्यांना ज्यांना रांगोळी वगैरे येत नाही किंवा फुलं येत नाही काढता त्यांना मी दाखवते, म्हणजे एकदम इझी रांगोळी कशी काढायची तर ते दाखवते. येत असेल सगळ्यांनाच आता, पण मी माझी पद्धत जी आहे आणि झटकीपट पण होते आणि ज्याला जमत नसेल त्याच्यासाठी एकदमच खूप सुंदर रांगोळी अशी आणि सोपी रांगोळी दाखवते. तर इथे बघा असे रांगोळी हाताने पण टाकू शकता किंवा असं हे जी मी घेतलेली आहे ना बॉटल, तशी तुम्ही आणून मार्केटमधनं ती पण घेऊ शकताय. तर हे बघा असे आपल्याला इथे असे डॉट डॉट टाकून घ्यायचे आहे. जेवढी फुलं हवी आहेत तेवढे डॉट आपल्याला काढून घ्यायचे. हे बघा असे मी काढून घेतलेले आहेत 5. थोडासा सेंटर माझा हा चुकला आहे तर मी थोडा पुढे करते. आणि कायच आपल्याला जास्त करायचं नाही, तुम्हाला दाखवते तशीच तुम्ही करा. बघा किती सुंदर अशीच फुलं दिसतील. हे बघा असं घ्यायचा आपला बोट घ्यायचा आणि त्याला असं राऊंड करत जायचा, गोल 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 गोल, जेवढा मोठा आपल्याला फ्लॉवर पाहिजे तेवढा. आणि त्याला काय करायचं तुम्हाला दाखवते. पहिला देवाकडे आपल्याला असं करायचं आहे आणि नंतर पाठीमागे असं करायचं आहे, then सेंटरला या साईडला आणि उजव्या साईडला डाव्या साईडला केल्यानंतर आपल्याला असं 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 आणि असं. किती सोपा आणि किती सुंदर फुल झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही इथे. आणि त्या फुलाला अजून सुंदर बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मधला भाग जो आता तुम्हाला दिसतोय ना प्लेन, त्याला फक्त आपल्याला असं रांगोळीने कव्हर करून घ्यायचं आहे. हे बघा असं, हे एकदम सोपी पद्धत आहे, म्हणजे ज्याला येत नाही ना फुलं वगैरे काढता त्यांच्यासाठी. आता बघा किती सुंदर फुल दिसते आणि सेम आपला देवीजवळ आहे त्या त्या कलरचा झाला. तर सेम पद्धतीत आता ही फुलं मी काढते, तुम्ही बघा.
बघा इथे किती सुंदर अशी मी फुलं काढून घेतलेली आहेत. आणि इथे अशी आता ही मी फुलांनी सजावट करते अशी, इथे बघू शकताय तुम्ही. आता काय करायचं आहे आपल्याला, आता इथे आपला देवीचा आपल्याला फोटो ठेवायचा आहे, म्हणून मी त्याच्यासाठी काय करेन माहितीये का, फुलांच्या ज्या पाकळ्या आहेत ना, पाकळ्या आहेत ते मी असे करून घेते इथे पहिला. इथे बघू शकताय तुम्ही, रांगोळीवर पण आपण ठेवू शकतोय तो फोटो, पण मी माझी पद्धत कशी आहे ती तुम्हाला दाखवते. तर मी अशा पद्धतीत अशी फुलं टाकते, फुलांचे पाकळ्या करून टाकते. हे बघा, कारण की फोटो वरती पण ठेवायला जागा नाही ना, तर तिथं ते विडा ठेवला ना मी पानांचा, त्याच्यासाठी मी इकडे असं हे करते फुलांचं. मला त्या 2-3 ताई बोलल्या की तुम्ही पूजा कशी मांडताय, कसे करताय एवढे सुंदर, तर दाखवा. सो त्याच्यासाठी मी फक्त शूट करते. ते बघू शकताय तुम्ही, महालक्ष्मीचा जो फोटो आहे ना तो आपल्याला ठेवायचा आहे. तर मी आता इथे अशी या फुलं जिथं मी ठेवल्यात ना त्या कंप्लीट फुलांवर अशी महालक्ष्मीचा फोटो समोरासमोर ठेवलेला आहे. गाईज इथे आहेत 5 फळं आणि केली, ते मला मांडायची आहेत, इथे बघू शकताय तुम्ही. आणि या साईडला आहेत ही फळं, फक्त संत्रा आहेत, तर मी ही संत्रा सुद्धा ह्या साईडला मांडून घेते. हेच माझी लक्ष्मी आहे, म्हणजे मी खूप वर्षापासून ही मांडते. जेव्हा मी लक्ष्मीची कुठलीही पूजा करते तेव्हा माझी लक्ष्मी असते. त्या घरामध्ये घाण जी असते ते हीच लक्ष्मी काढते. सो मी या लक्ष्मीची पूजा करायला कधी विसरत नाही. इथेच मांडली असती, वरतीच असते, पण इथे जागा तुम्ही बघू शकताय पाट लहान आहे थोडा, त्याच्यामुळे मग मी खाली मांडून घेतलं. काय नाही, असं कुठेही तुम्ही ठेवू शकताय. तुम्हाला आता पुढे काय करायचं ते मी दाखवते. आता हे सगळं मांडून झालेलं आहे आणि इथे बघू शकताय फुलं किती भारी आहे ती. आणि इथे मी पाण्यामध्ये ठेवलेत अशी देवीजवळ. सगळं मांडून झालेलं आहे. सगळ्यात पहिला देवीची पूजा करते. देवीला कुंकू आणि इथे हळद अशी आपल्याला लावून घ्यायची आहे. सेम तसंच इथे पण गणपती बाप्पांना हळदी आणि कुंकू आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि ते जो सुहासिनीचं सामान आहे तिथे पण मी हळदी कुंकू करते नेहमी. त्या फोटोला पण आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. हळदी कुंकू झालेले आहे. आता मी करणार आहे ते दिवाबत्ती. दिवा लावल्यानंतर लगेच आपल्याला मेन म्हणजे महालक्ष्मी ज्या दिवशी आपल्या घरामध्ये असते, मांडतो आपण, पूजा करतो, तेव्हा मेन मान उदाच्या अगरबत्तीला असते. याच्यामध्ये उद पण आहे आणि ही माझी ऑल टाइम फेवरेट आहे. आमच्या घरामध्ये दिवाळी असो, दसरा असो, ही अगरबत्ती आम्ही नक्कीच लावतो. तर ही आता लावून घेते मी. तर हे बघा, ही पेटायला थोडासा उशीर होते आणि आता पेटून झालेली आहे. आणि देवीला आपण लगेच असं मस्तपैकी ओवाळून घ्यायचं आहे देवीला.
या उदाने ना घरामध्ये एवढा असा एक म्हणजे बोलतात ना शांत वातावरण तसं तयार होते. इथे दिव्याच्या समोर मी मस्त उदाची अगरबत्ती पण लावून ठेवते, इथे तुम्ही बघू शकताय. त्याच्यानंतर आपल्याला देवीला दाखवायचं आहे नैवेद्य, जो की असतो गुळ आणि खोबरा. पण माझ्याकडे आता गुळ नाहीये तर मी साखर घेतले, कारण की साखरेचाच गुळ पण होतो त्याच्यासाठी देवीला. आणि त्याच्यावर आपल्याला तुळशीचं पात्र म्हणजे पान टाकायचं आहे, इथे बघू शकताय, आणि पाणी सोडून द्यायचं आहे. म्हणजे नैवेद्य सकाळचा माझा हा असते. फळं आहेत आणि इकडे पण फळं आहेत आणि हा माझा सकाळचा नैवेद्य असतो देवीला. तर नैवेद्य झालेला आहे दाखवून. तर आता मी मस्तपैकी पोथी वगैरे वाचून घेते, लगेच पोथी वाचते आणि मग संध्याकाळी काय करणार आहे ते पण तुम्हाला दाखवेन मी या व्हिडिओमध्येच कंटिन्यू. तर चला आता आपण भेटूया पोथी वाचताना. तर गाईज इथे आहे ना माझी पोथी आहे. ही जी पोथी तुम्ही बघू शकताय, तुम्ही विचार करत असाल एवढी जुनी मी पोथी का वाचते. तर गाईज या पोथीला मला 20 वर्ष झाले, म्हणजे मी लग्नाच्या आधीपासनं या पोथीला ऍक्च्युली मी 13 वर्षाची असल्यापासनं वाचते आणि ती पोथी मी अजून जपून ठेवलेली आहे. मी कुठेही बाहेर गेली फिरायला बोला, आउट ऑफ कंट्री गेली तर ही पोथी माझ्यासोबतच असते. आता मी याला थोड्या दिवसामध्ये हे मला बोललेत की मला लॅमिनेशन करून घेईन, तर अशी ठेवले, तर अजून मी ठेवेन पुढे पण, जेवढं राहील तेवढं मी ठेवण्याचा प्रयत्न करेन. आणि आत्ता पण मी हीच पोथी वाचणार आहे, कारण या पोथीमध्ये जी कथा आहे ना तीच मेन म्हणजे पहिल्यापासनं जी मी ऐकून होती, जेव्हापासनं मी लहान होती आणि जेव्हापासनं माझं मन झालं की महालक्ष्मीचे व्रत मी पण करावे, म्हणजे तेव्हा संगीता नानी वगैरे त्यांच्याकडे मी वाचायची, म्हणजे माझी मम्मी संगीता नानी वगैरे सगळी लता नानी आम्ही त्यांच्याकडे वाचायचो. तर मी करते आता महालक्ष्मीच्या पोथीला सुरुवात. महालक्ष्मीच्या व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनीची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीचे नावे रूपे अनेक आहेत. सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया, शक्ती, कृष्णा, शांती, जाती, शांती, श्रद्धा, कांती, वृत्ती, स्मृती, दया, स्मृती, माता अधिष्ठिताने व लक्ष्मी रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती, क्षीरसमुद्रात सिंधू कन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदावनी रासेश्वरी, चंदकावनी चंदा, चंपकावनी गिरिजा, पद्मतावनी पद्मा, मालतीवनी मालती, कुंदतीवनी कुंदती, केतकीवनी सुशीला, राज्यप्रसादी राज्यलक्ष्मी, घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावाने महालक्ष्मी ओळखली जाते. अशा सर्वांच्या परिचयात व सर्वभूमी असलेली श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे. द्वापार युगात भारतभूमीत सौराष्ट्र देशात ती घडली आहे. तेथे भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करी. 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे सहाय्य ज्ञान त्याला होते. त्याला सुरचंद्रिका नावाची राणी होती. राणी देखणी व पतिव्रता होती. त्या दोघांना 7 पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली.
कन्येचे नाव ठेवले होते श्यामबाला. एकदा महालक्ष्मीच्या मनात आले, आपण त्या राज्याच्या राज्यप्रसादी राहावे, त्याने राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल. गरिबांकडे राहिला तर तो सारी संपत्ती स्वतःच खर्च करेल. म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले. तिने हातात काठी घेतली. ती काठी टेकत टेकत सुरक्षंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली. म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती. तिला पाहताच एक दासी पुढे आली. दासीने वृद्धेला तिच्या नवऱ्याचे नाव, राहण्याचे ठिकाण वगैरे सर्व इच्छित विचारले. वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता म्हणाली, बाल, माझं नाव कमला, माझ्या पतीचं नाव भूमेश्वर, द्वारकेला आम्ही राहतो. तर पोथी वगैरे वाचून झालेलं आहे. मी पोथीचं तुम्हाला एकच पान वाचून दाखवलं, कारण की खूप मोठी आहे त्याच्यामुळं. तर माझं पोथी वगैरे वाचून झालेलं आहे आणि आता मी मस्त पाया वगैरे पडून घेते. देवीला हळदी गरमागरम खिचडी झाले मस्त. आता मी देते यांना खायला. ही खिचडी खूप टेस्टी लागते खायला, खूप भारी वाटते खायला उपवासाला. सो ही गरम गरम खिचडी देते ह्यांना.
चलो गरमागरम खिचडी,
गरम आहे, गरम आहे. तर आता ह्यांना दिले, खातात आता उपवासाची खिचडी.
त्याला बोलतात गरमागरम टेस्टी साबुदाण्याची खिचडी. बरं वाटते खायला उपास.
खा तुम्ही, चला मी मला पण घेते. हां,
जा तू खा.
A few moments later.
उपवास आहे ना, तर हे बघा, हे आहे ना माणिक मामा. माणिक मामा आल्यात आता, हे ग्रिल साफ करतोय, कारण की ना हे बघा आमची ग्रिल खूप जास्त खराब झाली. बघू शकते बघा, इथे ना रस्त्याचं काम चालू केले ना, आणि इकडे आमचं पण काम चालू आहे बाजूला. तर अशी धूल येते, हे बघा कशी धूल येते. हे आता मामा आहे ना, माणिक मामा पावडरचा पाणी बनवून मामा धुते आता.
पाहिजे.
तर गाईज मी ना हे बघा हे मस्त आणले. हे बघा साधा आहे पण बघा ना याला असा पण आहे.
हे बघा, हे आहे, हे आहे, हे असे शॉवर आहे, टिपल शॉवर आहे त्याच्यात. बघा, हे आम्हाला ग्रिल धुवायला हा बरा पडतो. ओके,
अजून तो फास्टवाला कुठे आहे? फवारवाला नाही, अजून एक फवारा आहे.
तो असा अजून आहे का? हां, हे असा अजून हे असा.
मेन फवारा आहे. हा हा एक आहे. हे बघा हे ना असं म्हणजे दिवाळीला वगैरे आम्हाला साफसफाई करायला खूप छान. मी हे रस्त्यावरनं घेतला पहिल्यांदा, पण सक्सेस झाला. आणि इथे ना
सक्सेस नाही, भारी काम आहे या. एकदम भारी काम आहे.
ह्याचा ना लॉक आहे. हे काय काम नाही करत, फक्त हे बघा असं इझीवाला काम करतात.
हे बघा,
हे बघा इझीवाला. बस बस थांबा. आणि माणिक मामा आहे ना आता मस्त सगळं धुवून घेईल बघा सगळं.
म्हणे घे पाईप.
आणि तुम्हाला एक दाखवते मी काहीतरी अजून. हा जो झाड आहे ना हा कढीपत्त्याचा, हा माझ्या पप्पाचा फार्म हाऊस आहे ना तिथून आणले मी आणि इथे कुंडीमध्ये लावले. खूप भारी झाला तो, कधीच आणले. अजून बघा मस्त फुलं आहे. तर आता मामा साफ करते. मामाचं साफसफाई झाल्यावर तुम्हाला मी ग्रिल दाखवते. जशी आता दाखवली धुवून, नंतर दाखवते क्लीन झाल्यावर. <laughs> राहूशी खेळते ते बघा राहू खाली, त्याचं लक्षच नाही.
पोचलं नाही ना.
पाणी मारून देतात माणिक मामाला, म्हणजे ती माती आहे ती सगळी खाली पडेल, ओली होईल तोपर्यंत, अशी भिजेल नीट. हे बघा इथे आहे ना हे निघते लगेच असं, म्हणजे ती फक्त त्याच्यावर धूल आहे, येते ना खाली.
ती गाणं सगळी दे बघ खाली.
अशी घासायची गरज नाही ना त्याला, म्हणजे जा चेंज करा, चेंज नाही करत
नाही, ते फक्त पावडर दे बाहेर. नाही, व्हाईट कपडे घातलं शेट वाटते म्हणून.
मग शेटच ना, मग
हा, व्हाईट म्हणजे राजा म्हणून.
राजा माणूस असतो. आणि माणिक मामाचं एवढं झालं आता. हे बघा असं साफ करायला लागते, पूर्ण ब्रश घेऊन असं घासून घ्यायला लागते. चालेल, व्हाईट आहे ना त्याची मुलं लवकर घाण होते. मामा असं मस्त घासून घासून घेतात एका साईडने असं, आणि हे ओलं करून ठेवतात म्हणजे पटापट निघेल धुल.
A few moments later.
तर गाईज बघा पिल्लू ना दुपारी कॉलेजवरनं आला तो आणि त्याने पण आमच्या जोडला उपवास केले. तर तो ना फलाहार खाऊन लगेच झोपला, आराम केला आणि डायरेक्ट आता संध्याकाळीच तो उठलाय. तर आता बघा जिमची तयारी झालेली आहे त्याची, आता तो चाललाय जिमला. जिमला जायच्या आधी मस्तपैकी आमची देवीची पूजा करून झाली सकाळी, तर आता तो डायरेक्ट संध्याकाळीच पाया पडतोय. आता फ्रेश झालाय आणि चाललाय जिमला. तर बाय कर.
तर त्याला बॉडी बनवायला
तर गाईज हे बघा पिल्लूचं, हे बघा बॉटल ही, हे बघा जिम, हे बघा अशी बॉडी बनवणार आहे तो, याच्यावर नाही आहे फोटो.
तुलाच घे मग.
तर हे बघा त्याची बॅग झालेली आहे रेडी आणि तो चाललाय आता जिमला. बाय, चला चालला जिमला.
अरे तुला पीनट बटर डबा कोणी माहिती का? तुला सांगतो का काय?
आम्ही उशीर झाला तर आम्ही जेवून घेतो मग. ओके चल बाय.
त्याला जाम उशीर डबा लागेल.
तर चला आता नैवेद्याची पंगत वाढून घेते, देवाला नैवेद्य दाखवते. सगळ्यात आधी इथे चपाती आहे, त्याच्यानंतर आहे इथे भेंड्याची भाजी, पालक पनीर, मस्त. आणि इकडे स्वीटमध्ये आहे रसमलाई आणि इकडे आहे पापड.
A few moments later.
तर गाईज हे बघा जेवणामध्ये इथे बघू शकताय तुम्ही काय काय आहे. भेंड्याची भाजी, पालक पनीर, भाकरी, चपाती, पापड आणि मिरची. आणि मी इथे घेतलेले आहे देवाचे नैवेद्य. आणि आम्ही बसलो आता जेवायला.
तर मंडळी, मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि आता आम्ही उपवास सोडतोय. राजनी मस्त जेवण बनवलंय आणि मला खूप भूक लागलेली आहे, कारण अख्खा दिवस उपवास आहे पुढे. या जेवायला.
जेवणामध्ये काय तुम्हाला आता दाखवलंच ह्यांनी आता काय काय आहे ते.
येस.
तर आता आम्ही जेवून घेतोय.
पार्थ गेला जिमला आणि त्याला यायला उशीर होतो, 8:30 9 वाजतील, 9 पर्यंत असतात.
हां, 9:30.
आणि पार्थ तसा पण बोलला, मी पप्पा तुम्ही जेवून घ्या, मला उशीर होईल.
आता पिल्लूला यायला खूप टाइम लागेल. तो पहिला 8:30ला यायचा, पण आता ना मुलं थोडे जास्त आहेत जिममध्ये, 9 वाजतात त्याला यायला. तर त्याला मी बोललीच आता जिमला जाताना मगाशी जसं तुम्ही बघितलंच की उशीर झाला होत असेल तर आम्ही जेवू म्हणून. तर चला मग आता आम्ही जेवून घेतोय. आणि ही पूर्ण दिवसाची व्हिडिओ ॲक्च्युली मी शूट केली, कारण की 2-3 ताई आहेत त्यांनी सांगितलेलं की मार्गशीर्ष जे मी मांडते म्हणजे ते घट मांडते तिथे, तर ती जी पद्धत आहे माझी मांडण्याची त्यांना खूप जास्त आवडलेली. तर त्या बोललेल्या की शूटमध्ये दाखव. सो त्याच्यासाठी मी पूर्ण ब्लॉगच केला पूर्ण दिवसाचा. आणि I hope तुम्हाला आवडले असेल पूर्ण दिवसाची व्हिडिओ. आवडले असेल तर व्हिडिओला नक्की शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक शेअर विसरू नका.
भेटूया आपण पुन्हा अशाच एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye, good night.
Bye bye, good night.